हॅलो हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर मंडळी, सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आत्ताच आम्ही बाहेर शॉपिंग करायला गेलो होतो, तर तिकडून आत्ताच आलो आहे.
One, two, three, four.
तर शॉपिंग करायला गेलो आम्ही एकासाठी आणि शॉपिंग केली दुसऱ्यासाठी. ज्याच्या सा साठी शॉपिंग करायची होती त्याचं काहीच म्हणजे जे हवं ते भेटलंच नाही, त्यामुळं आम्ही अख्खं हिंजोडी हिंडून आलो, आम्हाला काहीच भेटलेलं नाही आहे.
One, two, three, four.
तर आता उद्या ब त्याच्या शाळेमध्ये गॅदरिंग आहे आणि त्याच्यासाठी कपडे पाहिजेत, तर ते कपडे पाहिजे, जसे कपडे पाहिजेत तसे कपडेच भेटत नाही आहे.
One, two, three. This one.
तर हे असे इथं तुम्हाला मी दाखवते कपडे, हे हे असे कपडे पाहिजेत त्याच्यासाठी, तर भेटलेच नाही पूर्ण हिंजोडीमध्ये. काय झालं? हे बहीण भावाचे भांडणं. स्वराज, व्हिडिओ बनवताना तरी शांत बसत जा रे, दिवसभर तुमचे भांडणं चालूच असतात. काय दाखवतोय ते? हाय का काय दाखवायसारखं? तोडून टाकलंय सगळं. तर काय शॉपिंग केली आम्ही दोघी मायालेकीसाठीच केली आहे, मग त्याच्यासाठी काय नाही, उद्या बघू पिंपरी चिंचवडला जाऊन, तिथे भेटले तर भेटलं, बघूया आपण. तर आता मी काय आणलं ते तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर माझी एक रेसिपी आहे गावाकडची. भांडू नका रे दादा, मारू नको. सानू आहे तुझ, तुझी बहीण नाही आहे का छोटी? तू पण मारू नको ना दादाला, मारू नाही, जरा तरी शांत बसून खेळत जावा की. तर काय आणलं ते मी दाखवते, चला बघूया. सरक, बॉल फेकू नको ग माझ्या अंगावर, सरक स्वराज.
मी
काय करते मग?
खेती काय मम्मी मामा हे ड्रेस काय केली ती ड्रेस काय केली?
तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय आणलं. ए शांत बस. आ
मला
ही ब्लॅक कलरची हेअर क्लिप आणली आहे सानूसाठी, ही व्हाईट कलरची, ही येलो कलरची
हा हा तू तो केली माझी
आणि ही कुठला कलर आहे
मी गेले
हिला, याचा कलर मला मराठीत सुद्धा येत नाहीये,
गेले मी गेले ते
रेड नाहीये ग, कुठला आहे असो, आता येईना झालंय मला.
तुला दाखवते
सोनेरी कलर आपण देऊ तात्पुरतं नाव त्याला. तर हे चार क्लिप घेतलेत मी सानूसाठी आणि हे काही नाही, असल्या बांगड्या घेतल्यात मी, हे हातात पण घातलं मी, लगेच घालते मी आलं की.
ती मम्मीची बांगली माझा
हे सानूला रब्बल घेतले तिला लावायला, दाखव.
इथे संपलं.
अजून मी अजून नाही आहे.
हे मी कानातले घेतलेत, दाखवते एकदा.
मी माझा आहे. बाय. म्हणजे
हे बघा, कानातले घेतलेत, व्हिडिओ बनवायसाठी घेतलेत बरं का. हे असे घेतलेत.
मी कोणतं आहे? मी मी माझा आहे. Okay okay.
चला ठेवा सामान. अजून काहीतरी घेतलं होतं ना ग, कुठे ठेवलंस?
येलो येलो ते घालून कलर आहे. ते ब्लू कलर आहे.
ते ठेवलंय सानून तिकडं. आणि हे सानूसाठी हार घेतलाय, साडीवर घालायला वगैरे कधी काही असेल तर छान वाटतो म्हणून, आणि कधी कधी मलाही होईल म्हणून.
मी सोड सोड इकू पे थोड्या
हम्म?
इकू पे थोड्या.
हम्म. कसा दिसतोय? <laughs> छान दिसायलाय.
उठ उठ.
छानूला माझ्या कशा दिसते?
असे असे अशा
अशी अशी अशी. काय झालं?
दुसते.
तोच ते.
नको नको.
अगं इथं टोचासारखं काहीच नाहीये बाळा. तू एवढा वेळ घातलं होतं ना? हो, थोडस थोडस यांना दाखवूया आपण.
असे नको.
हा, बघ हात काढ आता. जिट्टू काढल्याला काढून टाकले. जिट्टूच ठेवत नाहीये, जिट्टूचे केस वर येते. कशी दिसतेय, कशी दिसते सांगा मग.
हा छा छा
छान. तू तुझं नको म्हणू ग, त्यांना विचार कशी दिसतेय, विचार ना. असं म्हण, कशी दिसते ते मला सांगा, असं बोल.
छा छा छा.
अच्छा अच्छा. <laughs> ते बोल हॅलो गाईज. लई छान बोलते ही, पण बोलत नाहीये आता. हॅलो गाईज, आप कैसे हो? तू ना मी तुझं व्हिडिओ बनवलेलं आहे ना सानू, डिलीट मारून टाकते. एकदा बोल ना. डिलीट मारते मी. पप्पाला दाखवू आपण तुझ्या. कसं बोलते तू, कसं बोलते एकदा बोल ना.
हॅलो.
पुढचं
ग्रीन कलर.
ग्रीन कलर नाही, ते येलो कलर आहे.
अजून कुठं आहे?
एकदा बोल ना, मी देते तुला.
मी अजून कुठं आहे?
एकदा बोल, एकदा बोल प्लीज.
नाही बोल. नाही.
बरं असू दे, तू गाणं म्हण. तुला गाणं येते ना?
हा बा बाबा
तसं नाही, गाणं बोल.
बाबा बाबा
काय बोलले? तितली उडी, काय ते गाणं? तितली बोली आजा मेरे पास, तितली बोली आजा मेरे पास.
बाबा बाबा बाबा
चल उठ, चल खाना बनाने दे.
बाबा ये
तर आता स्वयंपाकाला पण लागायचे, अंधार होतो, मग त्यानंतर मग स्वयंपाक करायचं काही समजत पण नाही. आता लवकरच म्हणजे दिवस छोटा झाला आहे आणि रात्र मोठी झाली आहे, त्यामुळं कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे लवकर बनवून घेते. लवकर म्हणलं तरी सहा वाजलेत, बनवता बनवता सात वाजणारच आपल्याला, तोपर्यंत मिस्टर पण येतात.
ओके ओके.
चला ओय ओय ओय. हम्म.
माझी.
तर हे आहे दुधी भोपळ्याचं खीस, जे मी आधीच खिसून ठेवलं होतं. आणि हे लाल मिरची, हळद, मीठ आणि थोडेसे तीळ घेतलेत मी एका ताटामध्ये काढून. तर हे आहे गव्हा बेसन पीठ, गव्हा ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, हे सगळं घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी इथं मी गव्हाचं पीठ टाकलं, थोडंसं जास्त होईल म्हणून काढून घेतलं, अंदाजानंच घेते मी. आणि हे आता टाकलं ज्वारीचं पीठ आणि त्यानंतर टाकलं बेसन पीठ, लागन तेवढंच टाकलं, अंदाजच आहे. मी माप वगैरे काय मला याचं माहिती नाही, मी असंच अंदाजानेच केलेलं आहे कधी पण. तर बाकीचे मसाले इथं टाकले आणि पाणी टाकायचं नाही आपल्याला आत्ताच. दुधी भोपळ्यालाच पाणी सुटतं, तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला जेवढं होईल तेवढं चुरायचे आणि नंतर जसं लागन तसं पाणी टाकू टाकू आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जसं लागन तसं पीठ मळून घ्यायचं आणि इथं मी पीठ मळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथं पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर हे असं छोटे छोटे गोळे घेऊन असं थापायला घेतलं. थाप सगळीकडून असं पातळ थापलं आणि त्याला चार पाच असं हे होल केलेत तेल टाकण्यासाठी, आणि जेणेकरून सगळीकडे तेल जाईन आणि आपले धपाटे छान लागतील. ह्या असे धपाटे तुम्ही कधी केले का हे कमेंटमध्ये सांगा. आम्ही हे धपाटे गावाकडं खूप करून खायचो, त्यामुळे हे धपाटे सगळ्यांचे फेवरेट आहेत. एकदा मी लाईव्हला पण केले होते धपाटे. तर हे असे धपाटे बनवता. आपले सगळे धपाटे बनवून झालेले आहेत आणि हे ताट सानू आणि स्वराजसाठी तयार केलेलं आहे. त्यांना पण खूप आवडतं, ते आधी त्यांना खायला दे. आपले धपाटे बनवून झालेलं आहे. जर तुम्हाला आजच्या आपल्या धपाट्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.